यंदाची लोकसभा निवडणूक अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. पक्षामध्ये फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई. जनतेला जे काही चाललंय ते समजतंय, महाराष्ट्राशी द्रोह करणाऱ्यांना जनता धडा शिकवेल असं उद्धव ठाकरे वारंवार आपल्या भाषणातून सांगत आहेत. तर उद्धव ठाकरेंकडे असलेली शिवसेना नकली आहे, जनतेचा पाठिंबा आपल्यालाच मिळेल असं छाती ठोकपणे सांगत एकनाथ शिंदे ठाकरेंना खुलं आव्हान देत आहेत. शिवसेना फोडणं हे भाजपासाठी का गरजेचं होतं याचं योग्य उत्तर म्हणजे महाराष्ट्रातील 12 ठिकाणी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत आमने सामने उभे टाकलेले शिवसैनिक. शिंदेच्या शिवसेनेनं लोकसभेच्या अधिक जागा जिंकल्या तर त्याचा प्रत्यक्ष लाभार्थी भाजप पक्ष असणार आहे, कारण केंद्रातील सत्तेला या जागा महत्त्वाच्या असणार आहेत. याउलट शिंदेंना कमी जागा मिळाल्या तर निवडणुकीनंतर त्यांचं मुख्यमंत्रीपदही जाऊ शकतं, ते सुप्रीम कोर्टातील निकालाद्वारे आमदार म्हणून अपात्र होऊ शकतात असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. दरम्यान महाराष्ट्रात कोणत्या 12 ठिकाणी शिवसैनिक एकमेकांशी लढतायत आणि तिथं लढत कशी रंगतदार होऊ शकते त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. पहिला मतदारसंघ आहे कल्याण. कल्याणमध्ये एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा सामना ठाकरे गटाच्या वैशाली राणे दरेकर यांच्याशी होत आहे. श्रीकांत शिंदे आणि ठाकरे कुटुंबामध्ये जे शाब्दिक वॉर रंगलं होतं त्याचा इफेक्ट कल्याणमध्ये दिसून येणार असं बोललं जात आहे. कल्याणमध्ये दोन्हीकडचे शिवसैनिक वचपा काढण्यासाठी सज्ज झालेत. वैशाली राणे या 2000 साली झालेल्या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेकडून पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आल्या. राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना केल्यानंतर त्या त्यांच्यासोबत गेल्या. त्यांनी 2009ची कल्याण लोकसभा निवडणूक मनसेकडून लढली. त्यांना लाखभर मतही मिळाली. त्यानंतर 2016 साली त्यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश मिळवला. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधून दोनदा खासदार झाले आहेत. यंदा मात्र फुटीनंतर त्यांच्यासमोर वैशाली यांचं तगडं आव्हान असणार आहे. दुसरा मतदारसंघ आहे मुंबई दक्षिण मध्य. या ठिकाणी शिंदे गटातर्फे राहुल शेवाळे तर ठाकरे गटातर्फे अनिल देसाई हे दोन शिवसैनिक एकमेकांसमोर असतील. अनिल देसाई हे उद्धव ठाकरेंच्या जवळचे मानले जातात. त्या जागेवर काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी आधी दावा केला होता. मात्र नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार वर्षा गायकवाड यांना काँग्रेसकडून उत्तर मध्य मुंबई इकडून उमेदवारी जाहीर झाली. दरम्यान राहुल शेवाळे यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर ऍक्टिव्ह झालाय. शिवाय ठाकरेंना धोका दिल्याची भावनाही इथले मतदार व्यक्त करत आहेत. आता ठाकरे ही सिंपत्ती कशी एनकॅश करणार हे येणाऱ्या काळातच कळेल. तिसरा मतदारसंघ आहे मावळ. या ठिकाणी शिंदे गटातर्फे श्रीरंग बारणे तर ठाकरे गटातर्फे संजोग वाघेरे पाटील या दोन तुल्यबळ शिवसैनिकांमध्ये लढत होणार आहे. संजोग वाघेरे यांना मूळ शिवसैनिकांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असून राष्ट्रवादी शरद पवार गटानेही त्यांना इथे ताकद दिली. बारणे यांना भाजपाच्या तिकिटावर उभं करण्याच्या हालचाली सुरू होत्या. मात्र शिंदे यांनी ही जागा आपल्याकडे ठेवण्यात यश मिळवलं. बारणे यांच्यासाठी महायुतीमधील घटक पक्षांनीही चांगलीच कंबर कसली आहे. बारणे यांनी मागील निवडणुकीत अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा पराभव केला होता. त्याचा राग मनात ठेवून अजित पवारांनी बारणेंच्या विजयात काही अंतर्गत खोडा घातला तर ही गोष्ट बारणेंसाठी धोक्याची ठरू शकते. कारण मध्यंतरी मावळचे अजितदादा गटाचे आमदार सुनील शेळके यांनी बारणे यांच्या उमेदवारीबाबत नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान आता त्या चर्चा थांबल्यात, पण वाघेरे वर्सेस बारणे ही लढत इंटरेस्टिंग होणार यात काही शंका नाही. पुढे चौथा मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणची लढत तिरंगी होणार असून त्यात विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांच्यासह ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे तर शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांनी दंड थोपटलेले आहेत.
खैरे वर्सेस भुमरे या लढाईत शिवसैनिक आमने सामने आलेले आहेत. भुमरे यांचा विधानसभा मतदारसंघ संभाजीनगर क्षेत्रात येत नसतानाही त्यांना तिकीट देण्याचं धाडस शिंदे यांनी केलेलं आहे. मराठा आरक्षण लढाईत आघाडीवर असलेल्या विनोद पाटील यांनी शिवसेनेकडून तिकीट मिळवण्यासाठी बरीच फिल्डिंग लावली होती. मात्र भुमरे यांचं नाव शेवटी फायनल करण्यात आलं. दरम्यान उद्धव ठाकरे यांनी मुस्लिमांबाबत घेतलेली मवाळ भूमिका खैरेंसाठी फायद्याची ठरू शकते. मात्र हिंदू मत विभाजनाचा फायदा नेमका कोणाला होणार हे आता सांगता येणं कठीण आहे. त्यानंतर पाचवा मतदारसंघ आहे हातकणंगले. या ठिकाणी शिंदे गटातर्फे विद्यमान खासदार धैर्यशील माने तर ठाकरे गटातर्फे सत्यजित पाटील आबा हे निवडणूक लढवत आहेत. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil हे सुद्धा रिंगणात आहेत. शेतकरी नेता म्हणून शेट्टी यांनी मागील काही वर्षात मतदारसंघात पुन्हा एकदा आपला जम बसवला असून धैर्यशील पाटील यांच्या विरोधातील नाराजी त्यांना फायद्याची ठरू शकते. मतदारसंघात जैन, लिंगायत आणि मराठा समाज समप्रमाणात असून जो उमेदवार मराठा आणि लिंगायत मतांची बेरीज स्वतःच्या बाजूला वळवेल त्याच्याच जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत असं बोललं जात आहे. सहावा मतदारसंघ आहे बुलढाणा. त्या ठिकाणी शिंदे गटाचे विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांचा सामना ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकर यांच्या विरुद्ध होईल. खेडेकर यांच्या प्रचारार्थ उद्धव ठाकरे यांनी बुलढाण्यात मोठी सभा घेतली आहे. प्रतापराव जाधव यांचा मतदारसंघावर चांगला होल्ड असला तरी त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर ॲक्टिव्ह असल्याचंही चित्र पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी रविकांत तुपकर यांनी सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतल्यामुळं त्याचा फायदा नेमका कुणाला होणार हे बघणं आता रंजक असणार आहे, कारण रविकांत तुपकर यांच्याबद्दल शेतकऱ्यांमध्ये चांगलं परसेप्शन आहे. त्यानंतर सातवा मतदारसंघ आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. इथली लढत भाजपचे नारायण राणे विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे विनायक राऊत या दोन शिवसैनिकांमध्ये होईल. राणे हे अगदी सुरुवातीचे शिवसैनिक. कोकणात शिवसेना रुजवण्यात राणेंचा मोठा वाटा असला तरी तिथल्या लोकांनी राणेंना काँग्रेस आणि भाजपमध्ये असताना बऱ्याचदा दणका दिलेला आहे. या जागेसाठी शिवसेना शिंदे गटाचे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत आग्रही होते. मात्र फडणवीस यांनी समझोता करून ही जागा नारायण राणे यांच्या पारड्यात टाकली. भाजपा विरोधात असलेली नाराजी विनायक राऊत कशी मतात परिवर्तित करणार यावर आता इथला खेळ अवलंबून असेल. राऊत यांच्या जोडीला गुहागरचे आमदार भास्कर जाधव आहेत, तर राणेंसाठी त्यांच्या मुलांनी प्रचारात उडी घेतलेली आहे. राणेंच्या पराभवाची हॅट्रिक करण्याचा निर्धार विनायक राऊत यांनी केला असून त्यात ते यशस्वी होणार का हे पाहणं उत्सुक्याचं असेल. आठवा मतदारसंघ यवतमाळ वाशिम. या ठिकाणी शिंदे गटाने हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली असून त्यांच्या विरोधात ठाकरे गटातर्फे संजय देशमुख हे शिवसैनिक असतील. मागील 25 वर्ष या भागाचं प्रतिनिधित्व केलेल्या भावना गवळी यांना डच्चू देऊन एकनाथ शिंदेंनी ही जागा राजश्री पाटील यांना दिली. राजश्री पाटील या हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी. या लढतीत शिवसैनिक नेमके कुणाच्या बाजूने राहणार, भावना गवळींची नाराजी संजय देशमुखांना फायद्याची ठरणार का, भाजपची लोक कुणाचे काम करणार यावर निकाल अवलंबून असेल. नववा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये शिंदे गटातर्फे बाबुराव कदम तर ठाकरे गटातर्फे नागेश पाटील आष्टीकर हे एकमेकांविरोधात निवडणूक लढवतील. हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्यानंतर या ठिकाणी शिंदे गटाचे कार्यकर्ते नाराज झाले होते. मात्र राजश्री पाटलांना तिकीट देऊन डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न शिंदे यांनी केलेला आहे. या ठिकाणी युती किंवा आघाडीतील इतर पक्ष कसं काम करतात यावर उमेदवाराचा विजय अवलंबून आहे. दहावा मतदारसंघ आहे शिर्डी. या ठिकाणी शिंदे गटातर्फे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा सामना ठाकरे गटाच्या भाऊसाहेब वाकचौरे यांच्याशी होईल.
वाकचौरे या ठिकाणी एकदा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, तर सदाशिव लोखंडे सलग 2 वेळा इथून खासदार झालेले आहेत. वाकचौरे मधल्या काळात काँग्रेसमध्ये जाऊन आले आहेत. सध्या लोखंडे यांना अँटी इन्कम्बन्सी, शिंदे गटाला दिलेली साथ आणि निष्क्रियतेमुळे लोकांच्या रोषाचा सामना करावा लागत आहे. 11वा मतदारसंघ आहे पालघर. या ठिकाणी भाजपतर्फे राजेंद्र गावित आणि ठाकरे गटातर्फे भारती कांबडी हे शिवसैनिक एकमेकांसमोर असतील. शिंदे गटातर्फे भाजपाला सहज मिळालेली ही एक जागा आहे. कांबडी यांच्या प्रचारासाठी शिवसेना ठाकरे गटाने विशेष मेहनत घेतली असल्याचं चित्र मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. 12वा मतदारसंघ आहे शिरूर. या ठिकाणी उभे असलेले दोन्ही उमेदवार सध्या कुठल्याच गटाच्या शिवसेनेचा भाग नाहीत, मात्र दोघेही पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत हे मात्र नक्की. इथला सामना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये होईल. आढळराव हे सुरुवातीपासून राष्ट्रवादीचे कट्टर विरोधक राहिले होते, मात्र आता निवडणूक काळातील अपरिहार्यतेमुळे त्यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावरच निवडणूक लढावी लागत आहे. दरम्यान अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी शरद पवार गटात असले तरी उद्धव ठाकरे यांच्याशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध कायम आहेत. सध्या तरी मागील 5 वर्षातील कामगिरीच्या जोरावर अमोल कोल्हे यांचं मतदारसंघातील पारडं जड असल्याच्या चर्चा आहेत. तर या 12 मतदारसंघाव्यतिरिक्त आणखीही 1-2 ठिकाणी शिवसैनिकांचा सामना होऊ शकतो, मात्र तिकीट वाटपात नावं जाहीर न झाल्यानं सध्या त्याविषयी बोलणं उचित नाही. गोविंदाने शिंदे गटात प्रवेश केला असला आणि उत्तर पश्चिम मुंबईत त्याचं नाव ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांच्या विरोधातील उमेदवारीसाठी घेतलं जात असलं तरी तो शिवसैनिक नाही, त्यामुळं त्याचंही नाव यादीत घेतलं जात नाही. नाशिकच्या जागेवर ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांच्या विरोधात शिंदे गटाने अद्याप उमेदवार दिलेला नाही. ही जागा भाजप लढवणार की शिंदे गट हे सुद्धा निश्चित नसल्यानं त्या जागेचा उल्लेख आपण केलेला नाही. एकेकाळी सहकारी असलेली ही लोक आता एकमेकांच्या विरोधात उभी आहेत. राजकारणाला उगाचच अनिश्चिततेचा खेळ म्हणतात ते काय उगाच म्हणत नाहीत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या 12 जागांवर ठाकरे गट बाजी मारेल की शिंदे गट? काटेकी टक्कर नेमकी कोणत्या मतदारसंघात होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.